शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदिपान भुमरे यांच्या प्रचारार्थ गंगापूर, वैजापूर आणि कन्नड या ठिकाणी तसेच सर्व भागांमध्ये जोमात प्रचार सुरू आहे. महायुतीचे उमेदवार संदिपान भुमरे यांच्यासाठी ग्राउंड लेव्हलला काम चालू आहे. महायुतीचा निवडून आलेला उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करेल आणि सोबतच शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे तसेच भाजपा असे सर्वांचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे, असे आज पत्रकार परिषदेमध्ये मंत्री अतुल सावे यांनी सांगितलंय. पाहुयात.
सर्व बूथ पर्यंत आमची यंत्रणा जवळजवळ जिल्ह्यामध्ये अठराशे बूथवर आमची सगळी यंत्रणा तयार आहेत आणि मागच्या जवळजवळ दीड वर्षापासून आम्ही ही सगळी तयारी करत होतो. दीड वर्षापासून भारतीय जनता पार्टीलाही सीट सुटेल असा आमचा अंदाज होता, पण सुटलं नाही. ठीक आहे, आमच्या मित्रपक्षाला सुटलेली आहे आणि महायुतीचे आपल्या सर्वांचे परिचित या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब लाडके उमेदवार आहेत आणि परवा फॉर्म भरतानाच आपल्या लक्षात आलं असेल की त्यांना चाहणारा वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच पद्धतीने जसं आता शिरीषजीने शहरामध्ये सांगितलं त्याच पद्धतीने ग्रामीण भागात पण वैजापूर, गंगापूर आणि कन्नड या तिन्ही ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध आणि प्लॅनिंग करून सगळा प्रचार आणि हे चालू आहे. आज कन्नडला आहेत आमचे कन्नडचे आमचे जिल्हा प्रमुख ग्रामीणचे, जसे शहरामध्ये शिरीषजी कोऑर्डिनेट करतात तसंच ग्रामीणमध्ये संजय खंबायते जे आहेत ते तिन्ही ह्याच्यात कोऑर्डिनेट करतात. त्याच्यात गंगापूरला तर आमचे आमदारच आहेत, त्याच्यामुळे आमदार असल्यामुळे आमदार अतिशय प्लॅनिंग सहित सगळीकडे चालू आहे. उद्या गंगापूरला भुमरे साहेबांचा दौरा आहे, आज कन्नडला आहे, परवा त्यांचा वैजापूरला झाला आणि अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही प्रचार करतोय. आणि या प्रचारामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे हलगर्जी किंवा काय असा केला नाही आहे. काही जरा कसं असतं, एखाद्या यंत्रणा लागायला थोडेसे एक दोन दिवस वेळ लागत असतो. सगळीकडे बैठका घेणं, त्या बैठकीच्या माध्यमातून सगळं प्लॅनिंग करणं, शिरीषजीने स्वतः वैयक्तिक सगळे सरचिटणीस आमचे प्रत्येकाला मंडळं वाटून दिलेली आहे. त्या मंडळात प्रत्येकाने आमचं मंडळ, बूथ, वॉरियर्स, सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख या माध्यमातून सगळीकडे यंत्रणा लागलेली आहे आणि त्या पद्धतीनेच काम होते. आणि पूर्ण अठराशे बूथवर अतिशय नियोजनबद्ध काम आम्ही करतोय. शहरातही मी माझ्या मतदारसंघात फिरणार आहे, बाकीही दोन्ही मतदारसंघात पश्चिम आणि मध्यमध्ये फिरणार आहे, ग्रामीण भागात पण कन्नड, वैजापूर, गंगापूर सगळीकडे दौरा करणार आहे. मग आमचे नेते आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब हे पण प्रचाराला, कारण की त्यांनी पूर्ण हा जिल्हा पिंजून काढला होता आणि त्यांना खडा ना खडा या पूर्ण जिल्ह्याची, या मतदारसंघाची माहिती आहे, त्याच्यामुळे ते पण पूर्ण मतदारसंघामध्ये व्यवस्थित फिरून बाकी उमेदवार फिरणार आहेत, आमदार आहेत, आमचे पाच आमदार आहेत आणि पाचही आमदार सगळे कामाला लागलेले आहेत. ते पाचही आमदार म्हणजे संजय शिरसाट साहेब असतील, जयस्वाल साहेब असतील, बोरनारे साहेब असतील. असा गैरसमज करू नका देऊ. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक छोटासा छोटा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे. हा, त्याच्यामुळे तुम्ही असा कुठलाही गैरसमज कुठेही छापू नका.
आहे. त्यामुळे तो काही विषय नाही. आणि हा मतदार जो आहे हा हिंदुत्वाचा मतदारसंघ आहे आणि आज मोदी साहेबांच्या माध्यमातून राम मंदिराचा विषय असेल, तीनशे सत्तर कलम असेल, हे लोकांना खूप अपीलिंग झालेलं आहे. त्यामुळे हे लोक उमेदवार, पक्ष कोण आहे, शिरीष आहे का अतुलजी आहे न पाहता मोदीजी पाहतात. मोदीजींकडे पाहून सगळेजण मतदान करणार आहे. आणि आपले उमेदवार आहेत भुमरे साहेब, त्यांच्या इकडे पाहून लोक मतदान करणार आहे. दुसरी गोष्ट अजून एक मी सांगायची राहून घेतलो की आज त्यांना आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज जवळपास एकशे पंच्याहत्तर महिलांनी आणि काही पुरुषांनी प्रवेश घेतला. म्हणजे प्रवेशाचा कार्यक्रम अजूनही चालू आहे आणि हे सगळे कार्यकर्ते हे माननीय भुमरे साहेबांचा प्रचार करणार आहेत.